केंद्रप्रमुख बोले, गट शिक्षणाधिकारी चाले. जत तालुक्यातील प्रकार. जत तालुक्यातील केंद्रप्रमुखांच्या कार्यपद्धतीवर शिक्षकांमध्ये तीव्र नाराजी. शैक्षणिक गुणवत्तेऐवजी साहेबगिरीवर भर. गट शिक्षणाधिकाऱ्यांनी लक्ष वेधण्याची शिक्षकांची मागणी. जत तालुका, सात ऑगस्ट प्रतिनिधी. जत तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांमधील केंद्र प्रमुखांची कार्यपद्धती सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडली असून अनेक शिक्षकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. केंद्र प्रमुखांकडून शैक्षणिक गुणवत्ता वृद्धीचा मुख्य हेतू दुर्लक्षित करून फक्त काही निवडक शाळांना भेटी देणं आणि साहेबगिरी दाखवणं याकडेच कल दिसून येतोय. तालुक्यात सध्या पन्नास टक्क्याहून अधिक केंद्रप्रमुख पदे रिक्त असून उर्वरित रिक्त केंद्रांचा कार्यभार घेण्यासाठी केंद्र प्रमुखांमध्ये चढाओढ सुरू होती. या प्रक्रियेमध्ये स्थानिक एजंट शिक्षकांना हाताशी धरून केंद्र प्रमुखांकडून विशिष्ट शाळांना भेटी प्राधान्य दिलं जात असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे अनेक इतर शाळा आणि त्यामधील शिक्षक व विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. शैक्षणिक मार्गदर्शनाऐवजी साहेबगिरीला प्राधान्य देत अनेक केंद्रप्रमुख आपल्या अधिकाऱ्यांच्या जबाबदाऱ्या पार पाडत नसून शाळांमध्ये जाऊन अध्यापन किंवा विद्यार्थ्यांना थेट मार्गदर्शन करण्याचे काम करताना दिसत नाहीयेत. काही जण तर गटशिक्षणाधिकाऱ्यांपेक्षाही आपण अधिक अनुभवी आणि वरिष्ठ आहोत अशा थाटात वागत असल्याचं अनेक शिक्षकांचं म्हणणं आहे. गटशिक्षणाधिकारी नवीन असल्याचा गैरफायदा घेत काही केंद्रप्रमुख स्वेच्छाचारी पद्धतीनं कारभार करत असल्याचा आरोपही होत आहे. शिक्षकांमध्ये नाराजी वाढली आहे. केंद्र प्रमुखांच्या या वागणू वागणुकीमुळे शिक्षण व्यवस्था बिघडत असून सर्वसामान्य शिक्षकांमध्ये नाराजीचं वातावरण पसरलं आहे. शाळांमध्ये नियमित शैक्षणिक पाहणी, गुणवत्ता वाढीसाठी मार्गदर्शन, शिक्षकांचे सहकार्य हे जॉब चार्टमधील मूलभूत भाग असूनही याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती जत यांनी तालुक्यातील केंद्र प्रमुखांना त्यांचा मूळ जॉब चार्ट समजावून देऊन कार्यपद्धतीत सुधारणा करण्यासाठी प्रभावी पावले उचला उचलण्याची मागणी करण्यात येत आहे.